नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
जसे ते बॉर्डरवर जगत होते तसे स्वाभिमानाने आज सुद्धा जगतात, आज सुद्धा आपल्या देशावर अभिमान ठेवून काम करतात. अशा सगळ्या सैनिकांना मी वंदन करतो, नमन करतो. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी सगळ्या सैनिकांच्या धर्मपत्नी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्या सुद्धा मी नमन करतो, आशीर्वाद घेतो. आणि नवनीत राणांचे वडील सुद्धा माजी सैनिक होते आणि एक माजी सैनिकांची मुलगी अमरावतीची खासदार झाली आणि आपल्या सगळ्यांनी त्यांना भरभरून आशीर्वाद दिला, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद देतो की नेहमी तुम्ही साथ दिला. आणि लढाईमध्ये नेहमी यश, विजय, पराजय चालत राहते, पण नेहमी मी पाहिलं की सैनिकांजवळ बंदूक असो की नसो, ते नेहमी लढाईसाठी तयार राहतात. कारण की आज सैनिक जो आहे तो आपल्या देशाचं मनोबल वाढवते, आपल्या देशाचं जे आपलं काम करण्याची प्रवृत्ती आहे ती मजबूत करते. आणि ती ताकद सैनिकांमध्ये आहे की भारताचा सैनिक जर आपण पकडलं, डोळ्यासमोर ठेवलं तर प्रत्येक लढाई आपण जिंकू शकतो, प्रत्येक लढाईला आपण सामना करू शकतो. अशी लढवय्या प्रवृत्ती आपल्या देशाच्या सैनिकांची आहे. आज इथे रिटायर झालेले सगळे माजी सैनिक आहे. आज इथे त्यांनी जो हा कार्यक्रम आयोजन केला, मी खरंच त्यांचं अभिनंदन करीन की अशा प्रकारे 25 वर्ष पूर्ण कारगिलच्या युद्धाला झाले आणि त्याची आठवण म्हणून हा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे आणि मला या ठिकाणी बोलवलं. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वाद घेण्याची मला संधी मिळाली. या ठिकाणी कारगिल युद्धामध्ये शहीद झालेल्या शहीदांना श्रद्धांजली देण्याची मला संधी मिळाली, त्याबद्दल मी सगळ्या सैनिकांचे मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सैनिक.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।